केंद्र सरकारची समिती राज्यात कांद्याची पाहणी करून गेली. मागच्या दोन वेळेला या समितीचा पाहुणचार आपल्या शेतकऱ्यांना चांगलाच महागात पडला. यावेळीही दोन दिवस ही समिती राज्यात होती. समितीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या दौऱ्यात नेमकं काय केलं, कांदा भाव पुढील काळात कसे राहतील यावरच आपला आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी, व्यापारी, निर्यातदार आणि ग्राहक राजांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याआधी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात केंद्राची समिती राज्यात पाहणीसाठी आली होती. त्यांनी खरीपातील कांद्याचा आढावा घेतला होता. पावसामुळे महाराष्ट्रात कांद्याचं मोठं नुकसान झाल्याने उत्पादन कमी राहून कांद्याची टंचाई भासू शकते असा अहवाल पहिल्या समितीने दिला होता. तर दुसऱ्यांदा आलेल्या समितीने कांदा निर्यातबंदीचा बाजारावरती योग्य तो परिणाम होतो की नाही हे तपासून बघितलं होतं. आता समितीच्या ताज्या दौऱ्यात खरीपातील कांद्याचा पुरवठा आणि उन्हाळ कांद्याची लागवडी तसेच पिकाची परिस्थिती खंगाळायचं काम करण्यात आलं. समितीने नाशिक जिल्ह्याचा दौरा करत शेतकऱ्यांशीही चर्चा केली. उन्हाळ कांद्याची लागवड, उत्पादकता आणि संभाव्य उत्पादनाचा आढावा घेतला. तसेच खरीपातील कांद्याचं चित्र काय आहे याचीही माहिती घेतली. यावेळी शेतकऱ्यांनी समितीबरोबर केंद्राच्या निर्यातबंदी विरोधात नाराजी व्यक्त केली. समितीने बाजार समित्यांमध्ये जाऊन आवकेची माहिती घेतली. लेट खरीपातील किती माल शिल्लक आहे याचीही चाचपणी केली. दोन आठवड्यांपूर्वी कांद्याच्या भावात तीनशे ते चारशे रुपयांपर्यंत सुधारणा झाली होती. त्याचे मुख्य कारण होते हवामान. उत्तर भारतात थंडी आणि धुक्यामुळे कांदा पुरवठ्यातील अडचणी आणि बाजारातील कमी आवक यामुळे दर चढे राहिले. पण हे वातावरण निवळल्यानंतर मध्य भारतात आणि उत्तर भारतातील कांदा पट्ट्यातून माल सुरळीत सुरू झाला. परिणामी बाजारात पुरवठा वाढून भाव पुन्हा तुटले होते. कांद्याचा भाव आजही एक हजार ते एक हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान रेंगाळलाय. मागील आठवड्याभरापासून हीच भाव पातळी टिकून आहे. कांद्याचे भाव पुन्हा कमी झाल्यानंतर शेतकऱ्यांनी आणि शेतकरी नेत्यांनी केंद्राच्या समितीपुढे नाराजी व्यक्त केली. निवडणुकीमुळे केंद्र सरकार कांद्याचा भाव वाढू देण्याच्या मानसिकतेत नाही. कांदा निर्यातबंदी एकतीस मार्च पर्यंत असली तरीही मार्च नंतर कांदा पुरवठा कसा राहील, भावाची स्थिती काय राहू शकते याची चाचपणी केंद्र सरकार करत आहे. त्यासाठी समित्यांचा घाट घातला जात आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशातील इतर कांदा उत्पादक राज्यांकडूनही माहिती घेतली जात आहे. केंद्र सरकारने कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल या प्रमुख राज्यांमधील कांदा उत्पादनाचा आढावा घेतला. महाराष्ट्रातही पुढच्या काळात निवडणुका होतील, त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना चुचकारण्याचा विशेष प्रयत्न होताना दिसतोय. त्यासाठीच पुन्हा दोन लाख टन कांदा खरेदीचे गाजर दाखवले आहे. महाराष्ट्रातील कांदा प्रश्न हाताळण्याची जबाबदारी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांच्यावरती दिली आहे. मंत्री पवार नाफेडची खरेदी, शेतकरी संघटनांशी बोलणी आणि केंद्र सरकार शेतकऱ्यांवरती अन्याय करणार नाही याचं पालुपद लावणं ही जबाबदारी पार पाडत आहेत. त्यांची कामगिरी सरकारच्या अपेक्षेप्रमाणे होत असल्याचं सध्या तरी दिसून येते. राज्यातील सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री भारती पवार कांद्याचा प्रश्न आला की नाफेडची खरेदी सुरू असल्याची कॅसेट लावतात, पण प्रत्यक्षात कांद्याची खरेदी नेमकी कुठं सुरू आहे हे नाशिक जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना माहीतच नाही. नाफेड आणि एनसीसीएफ हे शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या महासंघामार्फत कांद्याची खरेदी करत असतात. पण ही खरेदी म्हणजे आजारापेक्षा इलाज भयंकर असा प्रकार आहे. या संस्थांची कांदा खरेदी कशी चालते हा एक स्वतंत्र गडबडगुंडा आहे. आता देशातील बाजारात खरीपातील कांदा आवक हळूहळू कमी होताना दिसते, पण बाजारावरचा दबाव कायम आहे. केंद्र सरकार निवडणुका होईपर्यंत भाव वाढू देणार नाही हे शेतकरी सुद्धा बोलून दाखवत आहेत. तसेच सध्या बाजारातील कांद्याची आवक आणि सरकारचे धोरण तसेच व्यापाऱ्यांवरील दबाव पाहिला तर पुढचा महिना ते दीड महिना तरी कांद्याचा भाव सध्याच्या पातळीवरून शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत मागे पुढे होऊ शकतो. सरकारचं सध्याचं धोरण बघितलं तर भावात फार मोठी वाढ होण्याची अपेक्षा नाही आणि फार मोठी घट होण्याचीही शक्यता नाही असा तज्ज्ञांचा होरा आहे. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ आपल्या जवळील शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा आणि अशा छान छान माहितीसाठी AgriCola चॅनललाही आत्ताच सबस्क्राईब करा.